तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा हा फर्स्ट गेमचा व्हिडिओ मी आज अपलोड करते. अजून इथून पुढे भरपूर व्हिडिओज येणार आहेत गेमचे, शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओच्या अगोदर दोन व्हिडिओ हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे मी अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. तीळ गुळ हळद कुंकू अशी ही इंटरेस्टिंग गेम आहे. चला तर मग खेळूया.
गूळ हळद कुंकू, तीळ गूळ हळद कुंकू, कुंकू तीळ हळद गुळ. वा, दोघी पण आहोत. राजेश्री राजेश्री.
अजून एकदा खेळूया. लय भारी मजा येते. ओके, आउट आहे आम्ही बरं का.
आम्ही मी नाही, आम्ही नाही.
आम्ही तुम्ही सेकंड.
सेकंड.
ए, मी पहिल्या
आले आले आले.
हा, ओके, कर.
हा हा.
हा दीदी, दीदी चांगलं खेळू दे घेऊ त्याला.
तीळ गुळ तीळ तीळ तुझ्यावर गुळ हळद तीळ गुळ.
स्लो सांगा, स्लो.
तुझ्या आशा गेली राजेश्री. दोनदा राजेश्री झाली.
ओके, राजश्री दीदी येते ना?
हा, आता आता आम्ही दोघी की.
हा, नाही, त्या कशाला, त्या कशाला, तुम्ही साईडला व्हा. झालं, नंतर विनर होईल ते संग खेळायचं.
झालं.
ओके.
हा, मस्त आहे. येऊ दे. पर्याय.
हळद.
आता दोन ए दोनदा झाले या, दोनदा घेत.
हा, असं का?
आता आता खरं खेळ.
हा, आता खेळ.
आता खरं खेळ खेळायचं.
आता खरं खेळ.
हळद इकडे आहे ग.
हळद इकडे. हा.
परत स्टार्ट.
हा.
तीळ, गूळ, हळद, कुंकू, तीळ, गूळ, हळद,
आउट. ओके.
कुंकू, तीळ, गूळ, कुंकू, हळद.
खाल्ली. आउट आउट आली.
नाही नाही, कुंकू गेली का?
नाही नाही,
बरोबर बरोबर.
तीळ, गूळ, हळद, कुंकू, तीळ, गूळ, कुंकू, हळद, कुंकू, तीळ, गूळ, हळद.
स्पीड म्हणा दीदी, आपल्याला स्पीड म्हणत होत्या.
म्हणा स्पीड चालते.
तुम्ही लय हळू म्हणताय.
लय स्पीडनं चुकणार
नाही, चुकवायचंच आहे आता, चुकवायचंच आहे.
मग काय?
हळद.
आम्ही चुकलो ना.
हळद आउट झाली. आता दोन दोन झाले, तू मी आता ये.
हा, तुम्ही दोघी, तुम्ही दोघी चला. गुळ, हळद, कुंकू, तीळ, गुळ, हळद, कुंकू, तीळ, गुळ, हळद.
कुंकू, गुळ. दीदी पटकन माग गेलं होता. गुळ. ओके.
बरं राहू दे मग, मी आउट आहे का?
नाही नाही, आउट नाही, पण स्लो गेले. काय नाही अडचण, आउट नाही
हा.
गेलं.
झालं, पण बरोबरच
हम्म.
गेलं.
झाले, पण स्लो झाले.
हम्म.
तीळ, कुंकू, गुळ, हळद, गुळ, कुंकू, तीळ, गुळ, हळद, कुंकू. ओ my God, कोण हरले नाही. तीळ, गुळ, कुंकू.
गेली राजश्री.
माझा पण गेला. दीदी विनर.
विनर.
दोन मध्ये जिंकलाय का दीदी?
हा.
हा? दोन. राजेश दीदी एक मध्ये. ओके, अजून ही भारी वाटलं नाही, मजा आली ना?
ही छान वाटते.
मला आवडलं ती बुक.
हा.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.